हॅलो, नमस्कार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आजचा माझा जो व्लॉग आहे तो आम्ही एक तारखेचा म्हणजे न्यू इयरच्या पहिल्या दिवसाचा हा व्लॉग आहे, जो मला काही कारणास्तव खूप लेट झाला अपलोड करण्यासाठी. तर सकाळ सकाळी नेहमीप्रमाणे माझी सुरुवात झाली आणि आजपासनं म्हणजे एक तारखेपासूनच मी ठरवलं होतं की रोज सकाळी वॉकिंग वगैरे सुरू करायची आता. त्यानंतर लगभग आता मला झाले दहा दिवस माझी वॉकिंग वगैरे कंटिन्यू राहिलं आहे. आणि असं काही नाही की हे मी काही प्रण घेते, रिझोल्युशन वगैरे असं काही नाही, बस ठरवलं आहे की जोपर्यंत होईल तोपर्यंत आपण करायचं वगैरे. त्यानंतर घरातली जी कामं असतात ती करून घ्यायची. आणि हो, आज प्रियांशसाठी मी प्रियांश आणि प्रियांशच्या काही छोट्या छोट्या मित्रांसाठी मी न्यू इयर पार्टी अरेंज करणार होते घरी इव्हनिंगमध्ये. तर त्याची पण तयारी करायची होती, म्हणून घरातली सगळी कामं पटपट करून घेतली, कारण बराच वेळ जाणार होता. त्यानंतर माझा स्पेशल चहा बनवला, ज्याने माझी मॉर्निंग चांगली होईल आणि सोबतच ब्रेकफास्टसाठी केला होता मी बेसनचा चिला. नाश्ता वगैरे करून झाला, आंघोळ वगैरे करून झाली आणि मी आंघोळीला गेले तोपर्यंत मस्त प्रियांश सरांनी फ्रीजमधनं केक काढला, त्यावर खूप सारा चॉकलेट सॉस टाकून मस्त तो केक एन्जॉय केला आणि वरून मला ते एक्सप्लेन पण करतोय की मी का बरं ते सॉस वगैरे त्यात टाकून खातोय. त्यानंतर माझी देवपूजा वगैरे करून घेतली आणि आज प्रियांशचा पण हेअरकट करायचा होता, कारण उद्यापासून त्याची स्कूल पण सुरू होणार होती, म्हणजेच दोन तारखेपासून त्याची वॅकेशन संपणार होते ख्रिसमसचे. सो त्याला घेऊन मला हेअरकट करण्यासाठी पण जायचं होतं, म्हणून देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्याला पण थोडंफार नाश्ता वगैरे करून दिला परत एकदा, कारण मुलं घरी म्हटलं की त्यांना कंटिन्युअसली चटरापटरा काही ना काही खायला पाहिजे असतं. इकडे त्याचा छान असा हेअरकट पण करून घेतला. त्याचे हेअर ग्रोथ खूप जास्त आहे, मला प्रत्येक पंधरा दिवसाला त्याचा हेअरकट करायची गरज पडते. घरी आल्यानंतर मग त्याच्या डिमांडवर त्याला मी लंचसाठी छान असा घरीच पिझ्झा बनवून दिला आणि नंतर मी सुरुवात केली माझ्या इव्हिनिंगची तयारीसाठी. मस्त मुलांसाठी छोले आणि भटुरेचा प्लॅन केला होता. केक वगैरे पण त्यांच्यासाठी आणणार होती, कारण माझी अजून एक माझी फ्रेंड पण येणार होती डिनरसाठी, सो तिला पण बोलवलं होतं. मस्त छोलेची तयारी वगैरे करून घेतली. इकडे छान छोले पण झाले आणि भटुरेचं पीठ वगैरे मळून घेतलं. संध्याकाळी मग सगळे चिल्लर पार्टी घरी आली आणि भयंकर धिंगाणा त्यांचा सुरू झाला होता आणि त्यांना सगळ्यांना व्हिडिओ काढायला लागले, ते सगळे लाजायला पण लागले होते. काही खूपच जास्त नौटंकी आघाव. मस्त त्यांना नंतर धिंगाणा वगैरे करून झाला, त्यांचं जेवण झालं, छान त्यांनी सगळ्यांनी जेवण एन्जॉय केलं. खूप वेळ ते गेम्स वगैरे खेळले आणि घरात खूप सारा पसाराही घातला, तर असो काही प्रॉब्लेम नाही. नंतर छान मस्त न्यू इयरचा केक कट केला, भरपूर असा केक खाल्ला, मस्त डान्स केला आणि नंतर नऊ साडेनऊ वाजता आपापल्या घरी गेले. पण त्यानंतर जो त्यांचा पसारा होता तो मला आवरण्यात कमीत कमी अकरा ते साडे अकरा वाजले होते.
Woke up late, missed the morning glaze,
तर असो, असा होता माझा न्यू इयरचा पहिला दिवस.
but the sunlight hits in so many ways.
कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Grab my shades and hit the streets, no plan.
Thank you so much for watching my video. Bye bye.
Chasing vibes like seashore.